एका रात्री थोडं तयार होतं.
आणि आताच्या पोरीसनी अगं बाई.
आज मंगळवेढा येथे रांगोळी काढण्यासाठी आल्यानंतर आमची रांगोळी बघण्यासाठी मंगळवेढ्यातल्या एक आजीबाई भेटल्या, सोलापूर जिल्ह्यातल्या आहेत आणि त्यांचं ज्ञान खरोखर कौतुकास्पद करण्यासारखं आहे.
सोलापूर जिल्हा.
त्या आजींचेच आपण काही गोष्टी ऐकूयात. भरपूर ज्ञानाचा खजिना आजींकडे आहे.
बोला.
आजी, तुमचं नाव सांगा.
भामाबाई भगवान शिंदे, राहणार पंचवीस चार, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर, जात चांभाराची, वय पंच्याऐंशी. मी भारताची नारी, अभ्यास करीन भारी, तिरंग्याला दोरी, तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खूण, भगवान शिंदेचं नाव घेती पुतळा चांभारणीची सून, <clears throat> पुतळा चांभारणीची सून. आगीशा में बगीचा, बगीचा में बंदर, भारत मेरे दिल के अंदर. जिंकू किंवा मरू, शिक्षणासाठी देह अर्पण करू. मेरा भारत महान, शिक्षणानं उंचवू आपली मान. महाराष्ट्र माझा, मी महाराष्ट्राची. तुम्ही ही म्हातारीचं तुम्हाला अवघड वाटत असेल, पर ही तुम्हाला सांगते जुनी संस्कृती तुम्ही मोडू नका. माझं संस्कार तुम्हाला आणि तुमचं संस्कार तुमच्या मुलाला. आपला भारत नऊवारी शालू नेसलेला आहे, डोक्यावरनं पदर पडू द्यायचा नाही.
खरं आहे,
तुम्हाला सांगते, आपण मराठी माय बोली, मराठी भाषा, मराठी माणसं, मराठी वागणं ह्याला तुम्ही विसरू नका.
बरोबर. होय होय,
तुम्हा अभिमान.
मराठीचा अभिमान सगळ्यांनाच पाहिजे.
आपल्या शिवाजी महाराजांना काय केलं, झाशीच्या राणीनं काय केलं, महात्मा ज्योतिबा फुले, महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, सुभाष बाबू, विवेक दयानंद, भगतसिंग हसतमुखाने प्राणावर गेले. आणि त्यांच्या सत्यमेळाव्यात बैलाला जशा पत्र्या मारत होत्या इंग्रजाच्या राज्यात, तसं आपल्या माणसाला पत्र्या होत्या. पण आता तुमचं दिवस चांगलं आले तर तर तुमचं माझं शिक्षण तुम्हाला आणि तुमचं शिक्षण तुमच्या मुलासनी.
बरोबर आहे.
माझी कीर्ती, मला शिक्षण केलं नाही, एका नवऱ्यानं मला मारलं होतं, शिक्षण झालं नाही माणसाने.
आजी, तुमचं शिक्षण किती झालंय?
तर तुम्हाला सांगते, फक्त दिमाग चालू. मालकाला म्हणलं तुम्ही मारू नका, माझं अर्ध्या अंगी पार्वती आहे म्हणलं. तुमच्या मनात काय असेल, अंकल्पी आणा, पाटी आणा, पुस्तक आणा, रोज कष्ट करायचं. आणि तुम्हाला सांगते म्या संध्याकाळी अभ्यास करून दावायचं. तर आता मराठी एका समधी रांगोळ म्या वाचली. मी मराठी, आपला भारत देश मराठी आहे. तर तुम्हाला सांगते, मराठी मायबोली विसरू द्यायची नाही. तुम्हाला सांगते, एवढं तुम्हाला सांगते का नाही, माझा हात, माझं वळण तुम्हाला, तुमचं वळण तुमच्या लेकराला, आणि आपला भारत महान करायचा, आपल्या भारताचा तिरंगी फडकवायचा, एवढंच माझं तुम्हाला सांगते.
गुड गुड, टाळ्या वाजवा. आत्ताच्या शाबास.
हात जोडून पाया पडून का तर हे आपल्या दामाजी पंतानं पांडुरंगाचा खरं भक्त होता म्हणे एवढे आपली बघाय जनता मिळेल. किती किती फाशीवर हात सतमुखाने गेली. सुभाष बाबांना झेंडा सोडला नाही. सावित्रीबाईला फुले शाळा शिकवली महात्मा ज्योती. लोकमान्य बाळ गंगाधर टिळकाने आपल्याला गरीबाला पाणी दिलं. पाणी सुद्धा आपल्या संस्कृतीला नव्हतं, तर आता तुमच्या नशिबानं पाणी आलं. उतू नको मातू नको घेतला वसा टाकू नको. अहो, आपल्या अठरा पगडन ही माय बोली तुम्ही मरेपर्यंत माझ्या कुडीत जीव आहे, मी जुनं सोडणार नाही, नव्याच्या मागे जाणार नाही, माझ्या भारताला बटा लावणार नाही. एवढं माझं वचन आहे बघा.
वा,
तुम्ही बी काय करा, म्हातारीचं जेवढं ऐकलंय तेवढं दहा पैसे जरी मला किंमत दिली, माझ्या भारताचा अभिमान वाटेल हो मला, माझ्या भारताचा अभिमान मला वाटेल.
नक्कीच नक्कीच घेतील तुमचा आदर्श सगळे. आत्ताच्या नवीन मुलींना तुम्ही काय सांगाल? आत्ताच्या नवीन ज्या आहेत सगळ्या.
अहो जिथं तिथं सांगते, पर आपल्याला पायातली चप्पल दारातला कचरा समजते ती, पण मी वचन दिलंय, माझ्या कुठे जीव आहे तोपर्यंत जुनं सोडायचं नाही, नव्याच्या मागं जाणार नाही. तुम्हाला सांगते.
बरोबर, छान.
हा, उतू नको मातू नको, घेतला वसा टाकू नको.
टाकू नका.
जन्मताना तीन माय परीक्षा, लग्नाला आल्यावर सहा माय, माझ्या वयात आल्यावर नऊ माय, मरताना वार्षिक परीक्षा देऊनच केंद्र गाठायचं.
वा वा वा.
एवढं तुम्हाला सांग.
या आजींसाठी एकदा सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवाव्यात. खूप एक आत्ताच्या नवीन पिढीला जे आता सुशिक्षित स्वतःला समजतात त्यांनी या आजींचा एक आदर्श घेण्याची गरज आहे, असं सगळ्या आपल्या उपस्थितांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला असेल की शिक्षण घेऊन आपण काय शिकतो खरंच. आज शिक्षण व्यवस्था कुठे घेऊन चाललेली आहे मुलांना. इंग्लिश मीडियममध्ये पण आपण मुलांना शिक्षण देतो, पण मराठीतून जे संस्कार व्हायला पाहिजेत ते न शाळेत जाता सुद्धा या आजींच्या माध्यमातून आपल्यासमोर एक जिवंत उदाहरण आहे, आदर्श उदा उदाहरण आहे.
आदर्श उभा केला, आदर्श उभा केला.
या आजींसाठी आम्ही नमस्कार करतो, तुमचा आशीर्वाद घेतो.
मूर्ती लहान, मूर्ती लहान, मूर कसं आहे रे सोन्याचं चुड.
होय होय,
माझ्या दामाजी पंतानं तुम्हाला सांगते, पाठीची पाठबळ यावं, कामाधंद्यात सुखशांती द्यावावी, जय द्यावा माझ्या दामा दामाजी पंतानं, माझ्या पांडुरंगानं. आणि ह्या म्हातारीची मूर्ती लहान पर कीर्ती महान तुमच्यापासून जावावी वाढत, एवढं तुम्हाला सांग.
छान. तुमचे आशीर्वाद असेच आमच्या पाठीशी राहू द्या.
आणि मना मनाला मनाला सावरा, गाडीचा ब्रेक आवरा, घसरलं की पसरलं कायमचंच निसरलं, कुठं तरी हात मोड पाय मोड.
वा वा. होय,
तर तुम्हाला सांगते, मन आधी सावरलं पाहिजे, मनाला सावरा.
बरोबर. स्टॉप.